वरूड चक्रपान येथे ग्रामविकास अधिकारी यांच्या बदलीसाठी शोले स्टाईलने नागरिकांचे टाकीवर चढून आंदोलन सुरू. हिंगोली जिल्ह्याच्या वरूड चक्रपान येथे आज दिनांक अठरा फेब्रुवारी वार मंगळवारी रोजी सकाळी अकरा वाजता गावातील नागरिकांच्या वतीने ग्रामविकास अधिकारी यांची बदली करावी यासह गावातील विविध मागण्यासाठी पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईलने आंदोलन सुरू आहे. आपल्यासोबत ते आहेत, ऐकूया.
एक मिनिट हा. मी संजय वाकळे, रिपब्लिकन सेना तालुका सचिव, रायनावरूड चक्रपान, तालुका संघ, जिल्हा हिंगोली. आपले ग्रामसेवक साहेब जवळपास दहा ते बारा वर्षापासून इथं कार्यरत आहेत. पुन्हा शालेय कामासाठी जर कोणी जर गेले तर त्याला सही शिक्का देत नाहीत किंवा ज्याच्यावर नोटीसी सोडायच्या नाहीत त्याच्यावर सोडतात, तोंड पाहून काम करतात. सरासरी नाल्याचे काम पाच वर्षापासून झाले नाहीत, जलजीवनची योजनेची झाली नाही, तर काही नागरिकांना स्वतः स्वखर्चातून नळ घेतलेले आहेत. आता ही योजना जी आहे ही शासनानं फ्रीला राबवलेली आहे, परंतु आमच्या जर चौकशी जर झाली तर गावकऱ्याच्या स्वतः दोन दोन दीड दीड हजार रुपये स्वखर्च लावून नळ घेतलेले आहेत. अ, घरकुली संदर्भात इंजिनियर लोकांना हे ग्रामपंचायतच्या वतीने सांगतात की बुवा याचा अतिक्रम आहे, याचं काढल्याशिवाय आम्ही काही चक्कर टाकू शकत नाही. तशी माझ्याकडे आडू क्लिप पण आहे.
माझं नाव शंकर एकनाथराव गाडे, राहणार वरुड चक्रपान, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.
बोला.
आमच्या इथे जे समजा गावात गावकरी मंडळी जे एखाद्या वेळेस ग्रामपंचायतकडे काही कामानिमित्त गेले, सही शिक्का जर त्यांचा लागत असेल तर अ, ग्राम ग्रामसेवकाला अशी एक ग्रामसेवक सांगतात की बा तुम्ही घरपट्टी नळपट्टी भरली नाही, तुम्हाला आम्ही देऊ शकत नाहीत. मात्र काही लोक जर गावातले जर मोठाले लोक जर गेले तर त्याला सही शिक्का न घरपट्टी न नळपट्टी भरता त्यांना मिळतो आणि गोरगरिबांना कसं काय मिळत नाही. हे म्हणजे भेदभाव होत आहे. त्यामुळं सर्वच त- गावातल्या सर्व मंडळीची मागणी आहे की ग्रामसेवक साहेबांची बदली झाली पाहिजे. तेच अंतर्गत जे अ, विहिरीचे कामं गावात येतात, गोठ्याचे कामं येतात, अ, त्याच्यानंतर जे विविध कामं येतात, या कामासाठी ग- ग- ग्रामीण स्तरावर एक रोजगार सेवक म्हणून नियुक्त केलेला आहे. तो रोजगार सेवक डायरेक्ट डायरेक्ट लोकांना पैसे मागतो की बा एवढे एवढे पैसे द्या. आज माझ्याकडे असे भ- भरपूर लोक आहेत की पैसे मागतात म्हणून ग्राम रोजगार सेवक ते त्याच्यानंतर हे पैसे नेमके म्हणजे जातात कुठं, लागतात कोण मागतंय, कोण पुढं पुढचे पैसे कोण मागतंय. शासनानं तर ही योजना पूर्ण फ्री राबवायची सांगितलेली आहे आणि या योजनेचे पैसे मागतात कशामुळं याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे.
प्रभाकर अशोक गोरे, वरुड चक्रपान ग्रामपंचायत सदस्य.
हं.
अं, गावकरीच्या वतीनं समस्या जे मांडल्या, गावकरी लोक माझ्याकडे समस्या मांडल्या, हां घेऊन आले.
हां.
मी ग्रामसेवक साहेबाकडे गेलो तर ग्रामसेवक साहेबानं उडवाउडीचे इशे केले आणि एकही काम ऐकलं नाही. मी ते- त्यामुळं मी ग्रामसेवक साहेबांना न ऐकल्यामुळं मी आंदोलनात सहभागी झालो.
हां.
जर आमच्या मागण्या
पुढं आमच्या मागण्या जर पू- पूर्ण नाही झाल्या तर तीव्र आंदोलनाचा इशारा देऊ आम्ही.
कलेक्टर ऑफिस समोर करण्यात येते.
ठीक.